चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 4, सासरी. माझे सासर सुखवस्तू घरांपैकी होते. आमचे घर दुमजली होते. माझा सासरा तलाठी कुलकर्णी होता. त्यांचे वतन त्यांना काय मिळत असे, पगार मिळे का धान्य, हे आम्हाला कळत नसे. एवढे मात्र खरे की आमच्याकडे त्यावेळी पैशाचे व्यवहार अगदी कमी असत. जेवायला मेहून बोलावल्यास त्यांना दक्षिणा एक पै द्यायची. पैसे घरात नसत. तशीच तांब्या पितळेची व लोखंडाची भांडी देखील फार नसत. फक्त बांबूच्या कणगुल्या, टोपल्या, रोवळ्या, सुपे, डालगी अशी असत. पण आता जिकडे तिकडे नाना तऱ्हेच्या भांड्यांचे प्रकार व मोठमोठ्या कारखान्यातील वस्तू ह्यांचा सुळसुळाट झाला आहे. माझी सासू फार चांगली होती. तिने मला मुलीप्रमाणे वागवून घेतले. घरी आई बाबा गड्यांकडून कामे कशी करून घेत ते मला माहीत होते. त्याप्रमाणे मी सासरी गडी माणसांकडून काम करून घेऊ लागले. त्यामुळे सासू म्हणे, माझी सून मेली, मुलगा आहे, तो घरचं काम पाहतो. माझ्या सासूला एकंदर 20 मुले झाली. त्यापैकी 2 मुलगे जगले व नंतर पाठोपाठची 14 मुले मेली. मागूनची 3 जगली. ती माझ्याशी भावंडांप्रमाणे वागत. माझ्या सासरी म्हणजे नातूंच्या घरी भात शेती होती. वर्षाला 9 खंडी भात पिके. त्यावर सर्व निर्वाह चाले. त्याखेरीज घरी कडधान्य, भाजी वगैरे सर्व तयार होई. फणस, चिंचा, आवळे वगैरेचे उत्पन्न होते व आंब्याचा तर बराच मोठा व्यापार असे. तसेच आमच्या घरी गुळही तयार होत असे. कोकणात हल्ली कोठे गूळ तयार करतात की नाही ते मला माहीत नाही, पण त्यावेळी माझ्या घरी गूळ करीत. भोसे ऊस आम्ही लावीत असू. रायगड खाडीत आमचा गाव होता. रोजची भरती येई व भरतीच्या पाण्यावरच हा ऊस होई. लावल्यापासून 1.5 वर्षाने हा ऊस काढीत. लाकडाच्या चरकाने त्याचा रस काढीत व मोठाल्या काहिलीतून तो शिजवून त्याच्या ढेपी बनवीत. जमिनीत एक खड्डा करायचा, त्याचे चिपाड घालायचे, त्यावर फडके टाकून त्यात रस ओतायचा, मग त्याच्या ढेपा बनत. गूळ तयार होत आला की आम्ही त्यात नारळाचे गोटे टाकीत असू. ते एका दोरीत ओवायचे व मग गुळात सोडायचे. वर काढायला सोपे जाई. गुळाची पुटे गोट्यांवर बसत. उकळत्या गुळाने खोबरेही भाजले जाई. गुळवलेले ते खरपूस खोबरे खायला फार खमंग लागे. काहिलीचा गूळ खरवडून घेतला की त्यात थोडे लोणी टाकले की ती खरवडही फार छान लागत असे.
मी घरात लहान सहान कामे करीत असे. देव तुळशी, पिंपळापुढे सडा सारवण, गंधफुले, पूजेची तयारी, वैश्वदेवाचे कुंड गोमूत्राने सारवून तेथे स्वस्तिक काढणे, तांबडे गंध, फुले, धूप, दीप, अक्षता वगैरे सर्व पूजेची तयारी मी करून ठेवीत असे. सर्व उपकरणे घासून तुसाच्या राखेने देवपण घासावे लागत असत. पाणी पाटाचे होते, ते कळशीने मोठ्या पहाटे भरावे लागे. उजाडले की माणसांच्या व गुरांच्या पायाने गढुळेल म्हणून थंडीतही 4 वाजता उठून भरावे लागे. पाणी निवळण्यासाठी तेव्हा तुरटीचा उपयोग करीत असत. मी लहानच असल्याने कामाचा कंटाळा वाटे व आईची आठवण होऊन अगदी रडू येई. पण तिने बजावून सांगितले होते की काही कागाळी आली तर मी तुला भेटणार नाही. मुलींना आईपेक्षा सासूच जवळ बरं. सासूचा चांगलं काम करते असा निरोप आला म्हणजेच बोलावीन. हे मनात ठेवून मी हौसेने काम करावे व रडू आले तरी पाणी पुसून डोळ्यात केर गेला असे खोटे बोलावे. माझी आई म्हणे, अगं कामावे ते सामावे, कामानं काही कुणी मरत नाही. आणि आईचे म्हणणे अगदी खरे आहे. मला 11 वर्ष पुरी झाली तो माझी जाऊ बाळंत झाली. त्यामुळे घरात काम फार झाले. माझे दोघे दीर होते, पण ते मुलगे आणि शिवाय 14 मुलांच्या पाठीवर जगलेले म्हणून लाडात वाढले. त्यांना काम सांगायचेच नाही. आंघोळीच्या वेळी त्यांच्या अंगावर दुसऱ्याने पाणी ओतावे लागे. मी 12 वर्षाची झाल्यावर बाहेरची सर्व कामे पाहू लागले. गुरांच्या धारा, त्यांचे खाणे, आंबोन, बैलांना पेंड, उडदाची डाळ, वासरांना ताक, भाकरी व गड्यांना न्याहारी हे सर्व बघावे लागे. माझे सकाळचे जेवण झाले की शेतात जावे व गड्यांची देखरेख करावी. मधून लहान वासरांकरता पावट्याच्या शेतातून गवत उपटून काढावे, ते गड्यांना घरी नेण्यास सांगावे. त्यावेळी उष्टी पाने, बायकांची धुणी हे काम गडी करत नसत, तेही मलाच करावे लागे. कडधान्ये वगैरे चैत्रात काढायला होत. मळणी झाल्यावर तो सडीक दाना मजूर हाताबोटाने घरी नेत, त्याची राखण करून तो मला घरी आणावा लागे. अशा तऱ्हेने सतत 12 वर्ष मी काम केले. अशी सर्व कामे मी करत असे म्हणून घरातील माणसे माझी आवड करीत. आमच्या शेतात होणाऱ्या या झिंसा माझ्या आईबाबांकडे नाहीत असे माझ्या बोलण्यात येई, म्हणून सासू त्या मजबरोबर माहेरी देई.
वर्षातून एकदा म्हणजे दिवाळीच्या सुमारास एक महिनाभर मला माहेरी पाठवीत. परत येताना दुधा ताकाला मी मातीची भांडी घेऊन येई, कारण तेथे फार चांगली मिळत. माझ्या सासू सासऱ्यांसारखी माणसे मिळणे विरळा. मला एका गोष्टीची अगदी पक्की आठवण आहे. मला लहानपणी गूळ फार आवडे आणि अजूनही आवडतो. मी नवी घरात गेले तेव्हा घरात गुळाच्या ढेपा होत्या. त्यांचा गूळ मी नखाने खरवडून खाई. म्हणून एकदा नख सुजले. सासूने ते कारण ताडले. तिने मला विचारले, गूळ तुला कसला आवडतो? मी म्हणाले, जरा चिकट. तेव्हा तिने एक लोटा घेऊन त्यात चिकट गूळ ठेवून शिंके माझ्या हाताला पोचेल असे बांधले व वाटेल तेव्हा त्यातला खा, म्हणजे नख दुखायचं नाही असेही सांगितले. तेव्हा चोरी उमगल्याबद्दल मला फार लाज वाटली. गुळाप्रमाणे दूधपोहे व पावट्याची उसळ ही मला फार आवडत. ते जिन्नससुद्धा अंधेरी उजेडी मी खात असे. माझे दीर म्हणायचे, वहिनीचंच काम दिसतं आहे हे. सासूबाईंच्याही ते लक्षात यायचे सारे, पण त्या तिकडे कानाडोळा करीत. अशा कैक गोष्टी आहेत. माझ्या घरी खायला प्यायला भरपूर असे. त्या मानाने माझ्या माहेरी गरिबी होती. तेव्हा साहजिकच मला वाटे, आपल्याला ह्या नाही त्या हाताने त्यांना मदत करता आली तर बरे. आणि ह्यासाठी मी थोडीशी लबाडीही करत असे. ते चांगले की वाईट याचा विचार मी कधी केला नाही. आमच्या घरी धान्याच्या ढिगावर माझी सासू बोटाने स्वस्तिक काढी. कल्पना अशी की स्वस्तिक काढले व तसेच असले की धान्य कमी झालेले नाही. केव्हा केव्हा मी त्यातले धान्य चोरून विकी व पैसे करी आणि पुन्हा धान्यावर स्वस्तिक काढून ठेवी. तसेच मला एखादे काम होत नसे, कांडायचे असे किंवा पाखडायचे असे, ते काम करून दमायला होई. मग मी कुणबीनीच सांगे, काम करून घेई व धान्यातले धान्य त्यांना देई. मात्र वर स्वस्तिक काढायला कधी विसरत नसे. माझ्या सासूबाई प्रेमळ होत्या, पण मी शिकावे असे त्यांना कधी वाटले नाही. त्या काळी ते बरोबरच होते. एकदा माझ्या भावाने म्हणजे नरहरपंत दादा मला उजळणीचे एक पुस्तक त्यांनी दिले होते. ते घेऊन मी घरी गेले. ते पुस्तक सासूबाईंना दिसले. त्या फार रागावल्या. त्यांनी ते पुस्तक आपल्या ताब्यात घेतले. दादांची व माझी इच्छा असूनही त्या काळी मला शिकता आले नाही. माझ्या सासूबाईंच्या डोळ्यात पडकेस उगवत, ते मी उपटायला शिकले. हे काम पूर्वी त्यांची मुलगी करी. ती लग्नाहून सासरी गेली. मग ते काम मी करी. त्यावेळी सासूबाई मला अनुभवाच्या व हिताच्या खूप गोष्टी सांगत. त्यांचा माझ्या आयुष्यात मला फार उपयोग झाला.
जगात कोणाशी कसे वागावे, आल्या प्रसंगाला कसे तोंड द्यावे हे मी त्यांच्याजवळ शिकले. त्या म्हणायच्या, हे पुरुष बायकांच्या जातीचे कल्याण करणारे आहेत, तसेच त्यांना खड्ड्यात लोटणारेही आहेत, पण ते मात्र आपल्यावर अवलंबून असते. बायकांनीच पुरुषांना धरती लावून द्यायची असते. हा उपदेश मला नीटसा कळत नसे, पण पुढे त्याचा उपयोग झाला. एखादी बालविधवा म्हणजे लोकांना एक गमतीची आणि बेवारशी वस्तू वाटे त्यावेळी. कोणी वेडेवाकडे बोलावे, कोणी उगीचच खोडी काढावी, कोणी माझ्याकडे पाहून वाकुल्या दाखवाव्या. मला राग येई अशा गोष्टींचा. मी ते घरी येऊन सासूबाईंना सांगे. त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, हे बघ, तुझी जर कोणी काही गोष्ट काढली तर तू माझ्याशिवाय ती दुसऱ्या कोणाजवळ बोलत जाऊ नकोस. हातून खरीच वाईट गोष्ट घडली तर ती बाहेर आल्या वाचून राहत नाही. कोऱ्या मडक्यात पाणी ओतले की ते बाहेर दिसतेच. तसेच विधवेचे आहे. आपण जोरदार असलो तर पुरुष आपलं काही एक वाईट करू शकत नाहीत. एवढी तेवढी क्षुल्लक गोष्ट लोकांना सांगू नये. दात वीक होते आणि उगीच पसरते. म्हण आहे ना की गेले ओठाबाहेर ते गेले कोटाबाहेर. लोकांची बारीक सारीक गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी पाहून मला मोठी गंमत वाटे. त्यावेळी मला त्यातले इंगित समजत नसे, पण आत्ता समजते आणि मोठी मज्जा वाटते. मध्यंतरी माझी धाकटी बहीण कृष्णी हिचे लग्न झाले. तिच्या बाळंतपणासाठी मी गोव्याला गेले होते. तेथे कृष्णाबाईचे यजमान महादेवराव आठवले व त्यांचे मित्र बाळाजी भास्कर जोशी हे एकत्र बिराड करून राहत होते. मी महिनाभर तेथे होते. महिन्यानंतर मी व कृष्णी म्हणजे पार्वतीबाई आठवले अशा दोघींना देवरुखास पोचवले. त्यावेळची तेथली राहणी म्हणजे प्रदेश नारळाचा. दूध ताक नाही, जळवणही नारळीचे, यामुळे तेथली हवा मला मानवली नाही. पित्त झाले व आंबट गळ्याशी येई. मी ओके झाले. झाली कुजबूज शेजाऱ्यांची. मी कशाला भीते, कर नाही त्याला डरेल कोण? काही दिवसांनी गेले सासरी. सासूला माझी आत्ते सासू म्हणू लागली, वहिनी यशोदेला काय होते आहे, आजार कसला आहे, नीट लक्ष दे बरं. याचा अर्थ मला त्यावेळी कळला नाही. आश्चर्य वाटले की मी किती अजान होते त्यावेळी. अलीकडच्या मुलांना कितीतरी कळते, कारण बिराडात जागा थोडी, मंडळी 5-6, तेव्हा करणार काय? खोल्या 2-3, पण भाडे 25 रुपये. मुलांनी तरी कसे राहावे?
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.